नमस्कार, अक्षदाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज इथे माझ्याकडे भरपूर भाज्या आहेत, त्यामुळे आज मी इथे कुर्मापुरीचा बेत बनवणार आहे. सगळ्या भाज्या आत्ता आपल्याला इझिली अवेलेबल होत आहेत, थोड्या स्वस्तही आहेत, त्यामुळे आज मी इथे कुर्मापुरीचा बेत केलेला आहे. सगळ्यात आधी फ्लॉवर स्वच्छ करून घेते. फ्लॉवर कट करत असताना अगदी बारीक असा कट करायचा नाही किंवा देठ देखील खूप जास्त काढायचे नाही, म्हणजे त्याची जी फुलं असतात तशीच राहिली पाहिजे, म्हणजे कुर्म्यामध्ये तो फ्लॉवर छान दिसतो आणि शिजून त्याचा खूप जास्ती गाळ होत नाही. त्यामुळे थोडेसे मोठे मोठे असे याचे फुलं काढून घ्यायचे आहेत. फ्लॉवर कट केल्यानंतर गाजर कट करते मी. गाजर पण खूप बारीक कट करत नाही आहे, मोठ्या मोठ्या अशा लांब याच्या मी फोडी कट करून घेते. बीन्स घेतले मी इथे, हे देखील आपल्याला अशा पद्धतीने लांब कट करून घ्यायचे आहे. दोन मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत मी इथे. याची साल काढून छोट्या छोट्या फोडी कट करून घेते, अगदी बारीक नाही आणि अगदी मोठ्याही नाही. जर उकडलेला बटाटा घेतला तरी चालेल, कच्चाच बटाटे मी इथे वापरलाय. अशा पद्धतीने याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ नाही. आणि या भाज्या देखील मी सगळ्या आता स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. इथे मी एक कढई गरम व्हायला ठेवली आहे. यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी गरम व्हायला लागलं की त्यामध्ये एक चमचा मी मीठ घातलं आहे. आता यामध्ये ज्या आपण सगळ्या कट करून घेतलेल्या भाज्या आहेत त्या घालायच्या आहेत. सगळ्यात आधी मी कट केलेला बटाटा पाण्यामध्ये ठेवला होता, तो पाण्यातून काढून यामध्ये घालायचा आहे. आता बाकीच्या सगळ्या भाज्या यामध्ये घालते मी. यामधल्या ज्या भाज्या आहेत याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती केलं तरी चालेल. या सगळ्या भाज्यांमध्ये मी बटाटा आणि फ्लॉवर थोडासा जास्ती घेतलेला आहे. हे आपल्याला आता पूर्ण शिजवायचं नाही आहे, पन्नास टक्के फक्त शिजेल एवढंच. एक सात ते आठ मिनिटे यामधून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. या भाज्या आता मी पाण्यातून निथळून काढून बाजूला काढून घेते थंड होण्यासाठी. kurma बनवण्यासाठी इथे मी एक वाटण बनवतेय. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरं, दोन मिरच्या घालायच्या आहेत, हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं, कोथिंबीर घालायची आणि तीन ते चार लसूण पाकळ्या आणि खसखस आणि दहा ते बारा काजू मी अर्धा तास आधी भिजत ठेवले होते. तर हे सगळं आता आपल्याला यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. छान स्मूथ असं याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. हे बारीक करत असताना लागेल तसं मी थोडं थोडं पाण्याचा यामध्ये वापर केलेला आहे. मस्त असं हे वाटण आपलं तयार झालं आहे. हे मी बाजूला ठेवते. आता एक मोठी कढई मी इथे गरम व्हायला ठेवते. यामध्ये दोन चमचे तेल घातलं आहे, त्यामध्ये तमालपत्र दोन घातलेत, एक स्टार फूल, एक मसाला वेलची आणि एक छोटा दालचिनीचा तुकडा घातला आहे.
एक कांदा घातलाय मी यामध्ये. आता कांदा आपल्याला हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅस मी मोठाच ठेवला आहे म्हणजे कांदा लवकर भाजला जाईल. कांद्याचा आता इथे कलर बदलला आहे. यामध्ये मी एक मोठ्या साईजचा टोमॅटो घातला आहे बारीक कट करून. टोमॅटो पण छान सॉफ्ट होईपर्यंत यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. टोमॅटो इथे बघताय तुम्ही चांगला मऊ झाला आहे, त्यामध्ये चांगला मिक्स झाला आहे. आता यामध्ये मी सगळं बट बनवलेलं हे वाटण घालून घेते. हे वाटण यामध्ये व्यवस्थित भाजणं गरजेचं आहे, याला चांगलं तेल सुटेपर्यंत. नाहीतर बऱ्याचदा काय होतं, आपण kurma बनवत असताना तो तयार झाला की पांढरट असा दिसतो. ते हे वाटण नीट न भाजल्यामुळे. गॅसची हीट लो करायची आणि झाकण ठेवून हे वाटण आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. अधेमध्ये एका एका मिनिटांनी सतत झाकण काढायचं आणि हा मसाला थोडासा परतून घ्यायचा, नाहीतर तो तळाला करपू शकतो. इथे पाहताय तुम्ही एका मिनिटानंतर मी इथे झाकण काढून हा मसाला एकदा परतून घेते. अजून याला चांगलं तेल सुटलं पाहिजे, त्यासाठी परत मी झाकण ठेवून हा मसाला चांगला शिजवून घेतलाय. इथे पाहताय तुम्ही पहिल्यापेक्षा या मसाल्याला सगळ्या बाजूने तेल सुटलंय, अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट असा हा मसाला आता भाजला गेलाय. तळाला देखील अजिबात चिकटलेला नाहीये किंवा करपलेला नाहीये. आता यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. अर्धा चमचा धणेपूड, पाव चमचा जिरेपूड मी यामध्ये घातली आहे. आता यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुम्हाला कितपत आवडतंय त्यानुसार घालू शकता. एक चमचा मी इथे नेहमीचा आपला कांदा लसूण मसाला घातलाय आणि दोन चमचे कलरसाठी कमी तिखट असलेलं लाल तिखट वापरलंय. याच्यामुळे रंग छान येईल या कुर्म्याला. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. परत या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत आपल्याला हे लो हीटवरती परतून घ्यायचं आहे. पहिल्यापेक्षा याचा कलर आता बघताय तुम्ही, मस्त असा कलर आलेला आहे याला आणि या मसाल्यांना देखील तेल सुटलंय. यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. थोडंसं सुरुवातीला मी आधी घालून घेते, एकदम सगळं पाणी घालणार नाहीये. या मसाल्यांमध्ये हे सगळं पाणी मिक्स करून घ्यायचं. आता पाणी घातल्यानंतर अजून एक दोन मिनिटे हा मसाला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे याला छान असं तेल सुटेल. परत मी याच्यावरती झाकण ठेवते आणि लो हीटवरती दोन मिनिटे हा मसाला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत अजून शिजवून घ्यायचा आहे. कुर्म्याची चव या पूर्ण मसाल्यावरती अवलंबून असते, त्यामुळे ह्या मसाल्यासाठीची जी थोडीशी मोठी प्रोसेस आहे ती व्यवस्थित झाली की कुर्म्याची चव अप्रतिम अशी येते. याला सगळ्याला आता छान असं तेल सुटलंय. यामध्ये ज्या आपण शिजवून घेतलेल्या भाज्या आहेत त्या घालायच्या आहेत. या मसाल्यामध्ये या भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या मसाल्याची चव जी आहे ती त्या सगळ्या भाज्यांमध्ये उतरते. जास्त परतायची गरज नाही आहे, फक्त मसाला यामध्ये मिक्स झाला की यामध्ये आता पाणी घालायचं आहे.
मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते मी यामध्ये घातलं आहे आणि बाकी सगळं आपल्याला गरम पाण्याचा वापर यामध्ये करायचा आहे, म्हणजे भाजीची चव चांगली येते. थंड पाणी वापरलं तर चव थोडीशी पडू शकते. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. सुरुवातीला ही कुर्म्याची भाजी थोडीशी सैलसर दिसू शकते, कारण त्यामध्ये जो मसाला आहे त्याच्यामुळे ही भाजी जसजशी शिजेल किंवा जसजशी थंड होईल तशी ती अजून दाटसर होते. याला एक छान उकळी आल्यानंतर यामध्ये मी वरून एक पाच सहा काजू घातलेले आहेत. याला उकळी येईपर्यंत गॅसची हीट मी मोठी ठेवली आणि उकळल्यानंतर गॅसची हीट कमी करायची आणि सात ते आठ मिनिटे फक्त या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. भाज्या आधी आपण पन्नास टक्के शिजवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे आता याला शिजायला वेळ लागत नाही. याच्यासोबत खायला मी पुरी बनवते, गहू पिठाची पुरी बनवते, साधी सिंपल. दोन कप गहू पीठ घेतलंय, यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडासा ओवा घालते मी. मी नेहमी पुरी बनवताना त्यामध्ये थोडासा ओवा घालते. पुरीची चव खूप सुंदर अशी लागते. तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, एकदा ट्राय नक्की करून बघा. हे कोरडं साहित्य पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याची कणिक मळून घ्यायची आहे. अगदी सैलसर ठेवायचं नाही आहे, पण आपण चपातीसाठी जशी कणिक मळतो त्यापेक्षा थोडीशी घट्ट अशी कणिक मी याची मळून घेणार आहे. एका बाजूला kurma देखील तयार होतोय. भाज्यांचा अगदी गाळ झाला नाही पाहिजे, अधेमध्ये ते चेक करून बघायचं आहे. इथे कणिक मळून तयार झाली आहे. खूप जास्त वेळ आपल्याला ही कणिक भिजवायची नाही आहे. लगेचच मी याच्या पुऱ्या बनवायला घेते. तेल गरम व्हायला ठेवतीये. इथे kurma भाजी आपली तयार झाली आहे. मस्त अप्रतिम असा याचा सुवास येतोय. सगळ्यात शेवटी वरून एक मोठा चमचा तूप घालायचा आहे, थोडासा गरम मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा. kurma भाजी एकदम परफेक्ट अशी तयार झाली आहे. अगदी जास्ती घट्ट नाही किंवा अगदी जास्ती सैलसरही नाही. ही थंड झाल्यानंतर अगदी थोडीशी अजून दाटसर होईल. आता मी याचा गॅस बंद करते. यामधल्या सगळ्या भाज्या एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट अशा शिजलेल्या आहेत. एकदा या पद्धतीने नक्की बनवून बघा. इथे पाहताय तुम्ही याची जी ग्रेव्ही आहे अजिबात पांढरट झालेली नाही आहे. फ्लॉवर पण खूप गाळ करायचा नाही, नाहीतर त्याची चव अजिबात चांगली लागत नाही यामध्ये. अगदी व्यवस्थित अशा सगळ्या भाज्या मी इथे शिजवून घेतलेल्या आहेत. आता मी सगळ्यात शेवटी पुऱ्या बनवून घेते. पोळपाटाला तेल लावून याची मी पुरी लाटून घेते. पिठावरती पुरी लाटली की ते पुरीचं जे पीठ आहे ते सगळं तेलामध्ये उतरतं, त्यामुळे मी इथे तेलावरती लाटून घेते. तुम्हाला पुरी नसेल बनवायची तर या kurma भाजीसोबत तुम्ही चपाती पण बनवू शकता. पाहुणे येणार असतील तर त्यांच्यासाठी हा खास बेत असू शकतो. नक्की बनवून बघा. कसा वाटला हा आजचा kurma पुरीचा बेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला ही kurma puri जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच मस्त मस्त रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.